तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करता, आठ तास, दहा तास, बारा तास, बॉसच्या प्रेशरमध्ये असता, कलिगचे कुरघोड्या सहन करता, तीस ते पन्नास हजाराचा पगार कमवता.
बरोबर.
आणि तुम्हाला कोणीतरी सांगतं दहा लाख रुपये तू लाव, तुला महिन्याला तीन टक्के, पाच टक्के, दहा टक्के, इन शॉर्ट तीस हजार, पन्नास हजार किंवा लाख रुपये महिना मिळेल. आता पण दहा लाख रुपये लावून पन्नास हजार रुपये महिना मिळतोय आणि तेच पन्नास हजार कमवायचं म्हणलं रात्रंदिवस मेहनत करायला लागते.
बरोबर.
हा कॉमन सेन्स प्रत्येकाने वापरला पाहिजे की असं कसं असू शकेल.
हं.
पहिले तर लोक आहे ना हा कॉम कॉमन विचारच करायला तयार नाहीयेत की यार पन्नास हजार रुपये अशाच घरी बसल्या कशी येतील, जे पन्नास कमवायला एवढी मेहनत करायला लागते.
आता शेअर मार्केटच्या नावाखाली वेड वेगवेगळ्या खेडेपाड्यामध्ये ना सर स्कॅम चालतं. share market आता मी अ, अहमदनगरमधलं उदाहरण घेतो. कोणतर एक घुले म्हणून केस स्टडी आले होते, न्यूज आलं होतं, की ते दुबईला निघून गेला तो व्यक्ती आणि शेअर मार्केटच्या नावाखाली चार हजार कोटी, पाच हजार कोटी त्यांचे टेलिकॉममध्ये पैसे आहेत वगैरे वगैरे असं स्टार काहीतरी नाव होतं. आणि तसंच शेवगाव तालुक्यामध्ये पण एक व्यक्तीनं ऑफिस काढलं, तिथल्या सगळ्यांना रिटर्न्स दिले काही दिवसांपुरते. ॲक्चुअल तो कुणालाच माहीत नव्हतं की शेअर मार्केटमध्ये लावतोय ना लावतोय, पण त्यानं शेअर मार्केटचाच बोर्ड लावून सांगितलं आणि तो गेला. लोकांनी अक्षरशः शेती विकली, दागिने विकले आणि फसलं.
परत माझ्याकडं सोनं होतं थोडं, मला वाटलं आता चांगले पैसे यायला लागले, म्हणून मी सोने तारण करून परत एक दीड लाख त्यात टाकून असे चार लाखाची रक्कम मी टाकली होती. मागच्या महिन्यामध्ये मी हे चार लाख रुपये झाल्यानंतर मला एकही रुपया आला नाही. आणि हे पळून जाण्याचं हे रॅकेट चालू झाल्यानंतर मी त्याला ते पैसे मागण्याचा प्रयत्न केला, पण त्याने आम्हाला सगळ्यांना दहा तारीख दिली. ज्या दिवशी तो गेला त्या दिवशी रात्रीच्या साडेबारापर्यंत आम्ही त्याला गल्लीतच पाहिलं, बोललो, पण असं जाणून नाही आलं की तो पळून जाईल म्हणून.
आणि याच्यात आता अजून दोन महिने तीन महिने जर दखल पोलीस प्रशासन जर नाही घेतली तर कमीत कमी प्रत्येक गावामध्ये दोन चार आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामध्ये.
माझ्या अनुभवात मी एकच सांगेल, मला तरी भारतात एकही अशी जेन्युइन कंपनी सापडली नाही जी तीन ते पाच टक्के, दहा टक्के देते गॅरंटेड.
गॅरंटेड.
आणि जरी अशी एक जरी कंपनी असती ना तर भारतातली सगळी गरिबी संपली असती.
बरोबर. हं.